धनगर आरक्षणाच्या मुद्द्यासाठी Yashvant Sena लोकसभेच्या मैदानामध्ये, राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांची माहिती. धनगर समाजाचे आरक्षण तसेच विविध ज्वलंत मागण्या सोडवून घेण्यासाठी Yashvant Sena लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये पूर्ण ताकदीने उतरली असून यशवंत सेनेच्या वतीने राज्यभरामध्ये तब्बल एकवीस जागा लढवल्या जाणार आहेत. यातून निवडून आलेले खासदार हे संसदेमध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दा जोरकसपणे मांडतील, अशी माहिती यशवंत सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांनी दिली. आगामी लोकसभा निवडणुकीतील रणनीतीची माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत दोडतले बोलत होते. यावेळी यशवंत सेनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव दांगडे पाटील यांच्यासह यशवंत सेनेचे मावळचे उमेदवार डॉक्टर अक्षय गंगाराम माने, शिरूरचे उमेदवार सागर भगवान गोरे, पुण्याचे उमेदवार गणेश मनोहर खरात हेही उपस्थित होते. यावेळी बोलताना दोडतले म्हणाले की, धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वच राजकीय पक्षांनी आमच्या तोंडाला पाने पुसण्याचे काम केले आहे. धनगर समाज गेल्या अनेक वर्षांपासून भटकंती करीत राहतो, परंतु तरीही या समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले नाही. राजकीय पक्ष केवळ आश्वासने देतात, परंतु प्रत्यक्षामध्ये आरक्षण मिळत नाही. धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने असून या समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी Yashvant Sena नेहमीच रस्त्यावरची लढाई लढलेली आहे. आता आम्ही ही लढाई थेट संसदेमध्ये नेणार आहोत आणि सरकार दरबारी आमच्या मागण्या मांडून त्या सोडवणार आहोत. त्यासाठी Yashvant Sena राज्यभरामध्ये एकवीस ठिकाणी उमेदवार उभे करणार अशी माहिती त्यांनी दिली.
थोडक्यात आहे का?
मी बाळासाहेब दोडतले, Yashvant Sena राष्ट्रीय अध्यक्ष. आज यशवंत सेनेची दुसरी यादी लोकसभेच्या उमेदवारांची आम्ही घोषित करत आहोत. पहिली यादी सहा लोकसभेच्या उमेदवारांची आम्ही घोषणा केली होती. आज मावळमधून डॉक्टर अक्षय गंगाराम माने, हातकणंगलेमधून संजय निवृत्ती वाघमोडे, शिरूरमधून सागर भगवान गोरे, रायगडमधून रामभाऊ जानू केंडे, पुणे येथून गणेश मनोहर खरात या पाच योद्ध्यांना आम्ही लोकसभेच्या रणांगणामध्ये यशवंत सेनेच्या वतीनं धनगर समाजाच्या पाठिंब्यावरती उतरत आहोत. धनगर आरक्षणाचा हा लढा तीव्र, धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी हे आमचे वाघ सभागृहामध्ये निश्चित त्या प्रश्नावर आवाज उठवतील आणि समाजाला न्याय देतील. वीस उमेदवार उभं करणार आहोत. त्यापैकी आज पहिली यादी आम्ही सहा लोकसभेच्या उमेदवारांची घोषित केली. त्यापैकी माढ्याचे उमेदवार अण्णासाहेब रुपनर पाटील इथं आहेत. आता पाच उमेदवारांची यादी आम्ही घोषित करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये बाकी टोटल एकवीस जणांची आम्ही डॉक्टर या राज्यातल्या एकाही पक्षाने धनगर समाजाला उमेदवारी दिली नाही. मग जर धनगर समाजाला उमेदवारी दिली नसेल तर मग धनगर समाजाने या पक्षांना मतदान का द्यावं? हा धनगर समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे आणि त्या दबावापोटी समाजाने आग्रह करून यशवंत सेनेने या निवडणुकाच्या रिंगणात उतरावं आणि समाजाची दोन ते अडीच कोटी मतदार संख्या ही कोणालाही देण्यापेक्षा एकतर आरक्षण नाही आणि उमेदवारी नाही, मग आता आपलीच माणसं या रिंगणात उतरावेत अशी समाजाची भावना होती. म्हणून यशवंत सेनेने ही एकवीस जणांची फौज या लोकसभेच्या रणांगणात उतरणार आहोत. त्या